स्वागत आहे तुमचं आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनल योजना करो या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. एकंदरीत आपण जर पाहिलं तर मित्रांनो, पुढील जो महिना आहे सप्टेंबर महिन्यामध्ये आता जो आहे जाहिरात नोकरीविषयी येणार आहेत. काही महत्त्वपूर्ण अशा जाहिरातीसुद्धा प्रसिद्ध होणार आहेत. त्याच होणाऱ्या प्रसिद्ध जाहिराती संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एस एम academy या लोकप्रिय यूट्यूब चॅनलला अद्यापही आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करू शकता मित्रांनो. तसेच या व्हिडिओला लाईक पण करू शकता. एकंदरीत आता पुढील महिना सप्टेंबर महिना आहे, अत्यंत महत्त्वाचा महिना आहे. आत्तापासून आपल्याला अभ्यासाला लागायचा आहे. अभ्यासक्रम जो आहे तो आपल्या टेलिग्राम ग्रुपला किंवा आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याची व्हॉट्सअप ग्रुपला आपण टाकून देऊ, त्याची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकू. एकंदरीत अभ्यासक्रम काय असणार आहे या संदर्भात आणि अनेक प्रकारच्या ज्या अपडेट आहेत ते मिळवण्यासाठी आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा आपण जॉईन होऊ शकता. त्यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये एक लिंकसुद्धा आपण देऊन टाकू. तर एकंदरीत आपण जर पाहिलं तर आता पुढचा महिना जो आहे तो सप्टेंबर महिना असणार आहे आणि सप्टेंबर महिना फार महत्त्वाचा आहे, कारण की त्यामध्ये दोन अशा पोस्ट ज्या आहेत त्या जाहिराती ज्या आहेत ते आता निघणार आहेत. आपण जर पाहिलं तर जाहिरात दोन पोस्ट आहेत, त्या कोणत्या आहेत? तर पहिली पोस्ट जर आपण पाहिली तर पहिली पोस्ट आहे ती म्हणजे तलाठी भरती, अत्यंत महत्त्वाची अशी पोस्ट आहे आणि जाहिरातसुद्धा प्रसिद्ध होणार आहे. आपण जर पाहिले तर तलाठी भरतीसाठी आपल्याला पाहिलं तर तलाठी भरती ही होणार आहे असं समजलेलं आहे. दुसरं म्हणजे आपण जर पाहिलं तर पोलिस भरती फार महत्व महत्त्वाचं पद आहे आणि फा फार मोठा जो पदभरती आहे ती या संदर्भात पोलिस भरती संदर्भात येणार आहे. पदे जर आपण पाहिली तर साधारण अंदाजे आपण पाहिलं धरलं तर पंधरा हजार ही पदे मिळ निघण्याची शक्यता आहे आणि आपण आतापासून अभ्यास जो आहे तो सुरू करायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या पदभरतीमध्ये आपलं एक पोस्ट, एक आपली जी नोकरी आहे ती आपल्या हातामध्ये आणायची आहे. तर एस एम academy या लोकप्रिय यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तलाठी भरतीविषयी मार्गदर्शन असेल, पोलीस भरती असेल किंवा अन्य प्रकारच्या महानगरपालिका किंवा इतर प्रकारच्या जे व्हिडिओ आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण टाकत असतो नोकरीविषयी. तर धन्यवाद. जय शिवराय.